सगळ्या विषयाचा उहापोह झाले, सगळ्यांनी विषयावर बोललेले. प्रामुख्याने पोलीस स्टेशन, नगरपालिका आणि संस्थान जे स्थानिक प्रशासन आहे त्याविरुद्ध सगळ्यांनी जे काही आपला राग आहे किंवा त्याची जे काही त्रुटी, त्या त्रुटी सगळ्यांनी दाखवलेल्या आहे. आम्ही जास्त काही बोलण्याच्या मध्ये न पडता फक्त प्रश्न एकच आहे, शिर्डीमध्ये डामडौल करून अनेक ठिकाणी हे समोर कॅमेरे लावलेले, त्याच्या कंट्रोल रूममध्ये ज्या कोणत्या कर्मचाऱ्याची ड्युटी असेल, नगरपालिकेची असेल आणि संस्थांची असेल आणि पोलीस स्टेशनची असेल, पहिला तो कर्मचारी जे आहे त्या कर्मचाऱ्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. म्हणजे नाही तर मग हे कॅमेरे कशासाठी, हे कॅमेरे तुम्ही लावायचे कशासाठी, हा खर्च कशासाठी करायचा, हा खर्च का तुम्ही घिसून देता का? अरे आम्ही टॅक्स भरतो, आम्ही रात्रंदिवस कष्ट करतो, त्याच्यातून हे कॅमेरे लागले जात्या. आणि तुमचा भोंगळ कारभार, लाजा वाटायला पाहिजे की जे कर्मचारी, त्या कर्मचारी कोणीच ऍक्शन घेईना. हे कर्मचारी पहिले त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, तर हे कॅमेरे जे आहे ते कॅमेरेचं चांगलं काम करत इथून पुढे चाललं पाहिजे. आणि ही जी निषेध सभा आहे ही निषेध सभा आमची शेवटची राहिली पाहिजे. याच्यानंतर आम्हाला निषेध सभा घेण्याची गरज नाही, गरज पडली पण नाही पाहिजे. त्याच्यानंतर आपण सगळ्यांनी उल्लेख केला की ह्या तीन घटना झाल्या, म्हणजे दुर्दैवाने दोघं जण त्याच्यामध्ये गेले. आमचे साई मामा जे साहित्य मालक आहे ते त्याच्यामध्ये जखमी झाले आणि त्याच्यामध्ये वाचले, बाबांच्या कृपेने ते पण रगट होते म्हणून ते वाचले. अजून दोन घटना झालेल्या आहेत. ते कर्मचारी माझे होते, अगोदर त्यांच्यावर हल्ले झाले पण ते कर्मचारी रगट होते, त्यांनी त्यांनाच मारलं आणि ते निघून आले. आता खरं म्हणजे मी त्यांना म्हटलं दुसरं जे मला माहीत जावं झालं, ते म्हणे अरे म्हणे आता आम्ही तर सर्वसामान्य माणसं, त्यावेळेस ठीक आहे आम्ही त्यांना मारलं, आम्ही निघून आलो, पण जर आम्ही जर जाहीर झालो तर नंतर आमची सुरक्षा काय? म्हणजे पोलिसाविषयी जो काही गैरसमज आहे किंवा ज्याच्याविषयी विश्वास नाही असे सर्वसामान्य माणसाचे. पुन्हा दुसरा जो विषय आहे की आता अनेक वक्त्यांच्या मध्ये आलं, नशेत होते, नशेत होते, नशेत होते, आणि आता कुणीतरी बोललं पण, राजू पण बोलला, अरे तो नशेत आहे, पोलीस सुद्धा लाज लाज सुद्धा सांगता नशेत म्हणजे काय, तर त्याच्या घरचं कोणी दिसलं नाही, काय बोला त्या काय नाही, अरे कायदा चालला कुठं तुमचा, घर नशेमध्ये घरातून बरं झोपत तो, आणि हे तुम्ही जर समर्थन करता की नशेत होता म्हणून ते नाही केलं, काय बोल राहिले तुम्ही, त्याचं समर्थन तरी करता आलं पाहिजे तुम्हाला.
वाटायला पाहिजे बोलायला त्यांना आणि तर असते त्यांना ते बोलायला त्यांना.
त्याच्यानंतर नेहमी पोलीस स्टेशनचं एक उत्तर येतं, आमच्याकडे पोलीस बळ कमी.
मग असं कसं काय
साहेब तुम्हाला माहीत नाही, शिर्डी फक्त चार पोलिसांनी हाताळलेली, चार पोलिसांनी, तुम्हाला माहीत नाही याच्यामध्ये. तुमच्याकडे आमच्याकडे कायदा नाही म्हणून आम्हाला काही करता येत नाही. मी तुम्हाला दिवारमधलं सांगतो, तो दिवारमध्ये जसं म्हणतो तेरे पास क्या है, मेरे पास तो सब बंगला है, अमुक आहे, धमुक आहे, धमुक आहे. दुसरा म्हणतो माझ्याकडं आई आहे. साहेब आमच्याकडे काय नाही, तुमच्याकडे कायदा आहे.
तुम्हाला हे पन्नास सत्तर जण पोलीस आहे ना, हे तर खूप झाले. अहो तुम्ही हे चार पाच जण जे आहे किंवा हे टोळ्या करणारे फार लोक नाही आहे, हे शिर्डीतले अवघे पाच सहा जण आहे फक्त. तुम्ही ते पाच सहा जण पकडा, त्यांना जाहीर तुम्हाला जे काही करायचं करा, आपोआप सगळे टोळ्या निघून जातील. आणि जोपर्यंत तुम्ही कायदा कायदा राबवत नाही, कायदा राबवता कुठं, फक्त ग्रामस्थ ते जिथं आडव तिथं आडव तिथं आडव तिथं बस झालं तुमचा कायदा. अरे कायदा जिथं कुठं तुम्हाला हे पाहिजे. आणि तुम्हाला साहेब सकाळी पहिली घटना साडेतीनला झालेली, सव्वा तीन साडेतीनच्या दरम्यान, त्याच्यानंतर साडेसहा वाजेपर्यंत हा सगळा प्रक्रम चालू होता. आणि तुम्ही ह्या सगळ्या जवळजवळ ह्या सगळ्या चार तास आणि त्याच्यामध्ये आपण कोणीच पोलिसांनी म्हणा किंवा जे कोणी कॅमेऱ्याने बघितलं असेल तिने असं होऊ शकत नाही ना. कुठंतरी ह्या सगळ्या गोष्टी कुठंतरी कर्मचाऱ्यांना दिसल्या असेल ना, तिने सुद्धा सांगितलं नाही. आणि सर्वसामान्य माणसाकडे कायदा नाही म्हणून तो बोलत नाही. तुम्ही हा भाग लक्षात घ्या, तुमच्याकडे कायदा आहे म्हणून आम्हाला तुमच्याकडून अपेक्षा आहे आणि तुम्हाला नम्र विनंती.